मंडळी, तुम्ही सुद्धा जेवणाच्या ताटात तीन पोळ्या एकत्र वाढता का? कारण आपल्याला अनेक वेळा मोठी माणसं सांगतात की ताटात तीन पोळ्या एकत्र वाढू नये. पण यामागचं खरं कारण काय आहे? हा केवळ श्रद्धेचा भाग आहे की यामागं काहीतरी विशेष तत्वज्ञान लपलेलं आहे? धार्मिक, वास्तुशास्त्रीय आणि पारंपरिक दृष्टिकोनातून याचं स्पष्टीकरण काय आहे याबद्दलच चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. अनेकदा आग्रह करण्याची भारतीयांना भारी सवय असते. विशेषतः जरी घरी कोणी जेवायला आलं तर घ्या घ्या करून गरजेपेक्षा जास्त पानात वाढलं जातं. तुमचा भाव जरी यात चांगला असला तरी काही चुका फार महागात पडू शकतात. शास्त्रात आपण जेवणाच्या ताटात तीन पोळ्या एकत्र का वाढू नयेत याविषयी माहिती देण्यात आली. हिंदू धर्मामध्ये मानवी जीवनाशी निगडीत प्रत्येक गोष्टीविषयी नीती नियम सांगितले गेले. यात प्रामुख्यानं रोजच्या गोष्टीत आहार विहार, जीवनशैली, सण समारंभ आदी विषयक नियमांचा समावेश आहे. शतकानुशतकं या नियमांचं पालन केलं जातं. अलीकडच्याच काळात सर्वांच्या जीवनशैलीत मोठा बदल झालाय, तरी देखील अनेक जण पारंपरिक नीतिनियमांचं पालन करताना दिसतात. काही जण असेही आहेत की ते हे नियम पाळतात, पण त्यांना त्याचं महत्त्व माहिती नसतं. जेवण या गोष्टीला हिंदू धर्मामध्ये महत्त्वाचं स्थान दिलं गेलंय. अन्नाला देवाचं स्वरूप दिलं गेलंय. त्यामुळे रोजचं जेवण कसं असावं, जेवताना कोणत्या नियमांचं पालन करावं याबाबतचे संकेतही धर्मशास्त्रात दिले गेले. हिंदू धर्मात जेवणाच्या ताटात एकावेळी तीन पोळ्या वाढू नयेत असं सांगितलं गेलं. अर्थात यामागे पारंपरिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणं आहेत. वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार माणसानं एकाच वेळी जास्त अन्न खाऊ नये, थोडं थोडं अन्न खावं असं सांगितलं जातं. एका सामान्य माणसासाठी एक वाटी आमटी, एक वाटी भाजी, पन्नास ग्राम भात आणि दोन पोळ्या हा पुरेसा आहार आहे. त्यापेक्षा जास्त खाल्ल्यास आरोग्यविषयक समस्या निर्माण होऊ शकतात असं देखील विज्ञान सांगतं. आता हिंदू धर्मानुसार तीन हा अंक अशुभ मानला गेलाय आणि ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांपैकी ब्रह्मा हे सृजनाचे, विष्णू हे पालनपोषण करणारे, तर महेश अर्थात भगवान शिवशंकर हे संहारक मानले जातात. या दृष्टिकोनातून पाहिलं तर तीन हा अंक शुभ असला पाहिजे, पण तो अशुभ मानला जातो. पूजाविधीमध्ये तीन हा अंक अशुभ आहे, त्यामुळे जेवणाच्या ताटात एकाच वेळी तीन पोळ्या वाढणं अशुभ मानलं जातं. याशिवाय एखादी व्यक्ती जेवणाच्या ताटात एकाच वेळी तीन पोळ्या घेऊन खात असेल तर त्याच्या मनात दुसऱ्यांसोबत वादविवाद करण्याची भावना उत्पन्न होते असं देखील मानलं जातं. जेवणाच्या ताटात एकाच वेळी तीन पोळ्या न वाढण्यामागे अजून एक कारण आहे, ते म्हणजे हिंदू शास्त्रात जेव्हा एखाद्या माणसाचे निधन होते तेव्हा त्याच्या नावे तेराव्याचे विधी केले जातात. यावेळी त्रयोदशीला तीन पोळ्या एकत्र वाढण्याची पद्धत आहे असं म्हणतात. त्यामुळे तीन पोळ्या हे मृत व्यक्तीचे भोजन असल्याचे मान्यता आहे. म्हणूनच असं करणं पूर्णतः वर्ज्य आहे.
शिवाय अंकशास्त्रानुसार आधी सांगितल्याप्रमाणे तीन हा अंक अशुभ मानला जातो. कदाचित ही विषम संख्या असल्यानं असा समज रूढ झाला असावा. आपणही जेवण वाढताना सुद्धा शक्यतो दोन किंवा दोनने भागाकार जाईल अशा संख्येतच पोळ्या वाढण्याचा सल्ला दिला जातो. आता तीन पोळ्यांच्या संदर्भात आणखी एक समज आहे, तो म्हणजे तीन पोळ्या वाढल्यास त्या जेवणाऱ्या आणि जेवू घालणाऱ्यांमध्ये वाद होऊ शकतो. तीन हा शत्रुत्वाचा अंक म्हणूनही ओळखला जातो. याही व्यतिरिक्त आहार तज्ज्ञांच्या माहितीनुसार तीन पोळ्या वाढल्यास पोटाची भूकही लगेच मिटू शकते. त्यानंतर तुमची भात खायची इच्छा कदाचितच होऊ शकते. शरीराला पुरेपूर पोषण मिळावं यासाठी दोन पोळ्या आणि वाटीभर भात हा उत्तम ठरतो. केवळ पोळ्याच नव्हे तर भाताच्या बाबत सुद्धा हाच नियम मानला जातो. भात वाढताना आपण एक चमचा भात कधीही वाढू नये असं म्हणतात. किंचित का होईना पण निदान दोन किंवा दोनने भागाकार होणाऱ्या संख्येतच भात ताटात वाढला जावा असेही अनेक वयस्करांकडून सांगितले गेले. जेवणाचं ताट वाढण्यासाठी आहार तज्ज्ञांनी आणि शास्त्रातही अनेक नियम आहेत. यातील सर्वात सोपा नियम म्हणजे जे पदार्थ अधिक खाल्ले जातात ते उजवीकडे आणि तोंडी लावण्याचे पदार्थ डावीकडे वाढले जावेत. आता भारतीय खाद्य संस्कृतीत पोळ्यांना विशेष महत्त्व आहे. याशिवाय काही धार्मिक समजुती आहेत ज्या वेगवेगळ्या कारणांसाठी वर्षानुवर्ष पाळल्या जात आहेत. मान्यतेनुसार एखाद्या व्यक्तीच्या ताटात तीन पोळ्या एकत्र दिल्यास आणि त्या खाणाऱ्या व्यक्तीच्या मनात इतरांबद्दल शत्रुत्वाची भावना निर्माण होते, त्यासाठी कोणत्याही ताटात तीन पोळ्या एकत्र वाढू नये. हिंदू धर्मात प्राचीन काळापासून पूजा किंवा इतर कोणत्याही शुभ कार्यासाठी तीन क्रमांकाचा वापर अशुभ मानला जातो. म्हणून पूजेतही कोणतीही गोष्ट जोड्यांमध्येच अर्पण केली जाते. हे तीनच्या संख्येत दिले जात नाहीत. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास कोणत्याही व्यक्तीला एकाच वेळी जास्त अन्न देणं म्हणजे अन्नाचा अपव्यय होऊ शकतो. शिवाय ताटामध्ये एकत्र तीन पोळ्या वाढण्याबाबत विविध लोकश्रद्धा आणि परंपरा आहेत. यामागे मुख्यतः धार्मिक, पारंपरिक आणि वास्तुशास्त्रीय कारणंही असू शकतात. आता एकतर अपशकुन मानला जातो, कारण तीन हा आकडा अंत्यसंस्कार किंवा मृत्यूसोबत संबंधित असल्याचं मानलं गेलंय. त्यामुळे काही लोक तो टाळतात. शिवाय हिंदू परंपरेनुसार श्राद्धाच्या वेळी पिंडदानासाठी तिन्ही पिंड ठेवले जातात. त्यामुळे ताटात तीन पोळ्या वाढल्यास तो प्रसंग श्राद्धाशी संबंधित असल्याचं मानलं जातं. याही व्यतिरिक्त वास्तुशास्त्रानुसार सुद्धा काही संख्यांना शुभ तर काही संख्यांना अशुभ मानलं जातं आणि तीन हा आकडा काही ठिकाणी अपूर्णता दर्शवतो. म्हणूनच समसंख्येतील गोष्टी अधिक शुभ मानल्या जातात. मात्र पूर्वीच्या काळी जेव्हा मोठ्या कुटुंबामध्ये जेवण वाढलं जायचं तेव्हा समानतेसाठी विशिष्ट संख्येत पोळ्या वाढण्याचीही पद्धत होती. ताटात दोन किंवा चार पोळ्या वाढल्याने समान वाटप होतो आणि कोणालाही कमी किंवा अधिक वाटत नाही, हाच त्यामागचा हेतू होता.
आता यामागे वैज्ञानिक कारण नसलं तरीही परंपरा, श्रद्धा आणि समाज स्वीकार्यता आहे. यामुळेच अनेक घरांमध्ये आजही ताटात तीन पोळ्या वाढण्याचं टाळलं जातं. तुम्ही यावर विश्वास ठेवला तरी ठीक आहे आणि नाही ठेवला तरी काही अडचण नाही. तर मंडळी, आज आपण जाणून घेतलंय जेवणाच्या ताटामध्ये तीन पोळ्या वाढण्याबाबत विविध धार्मिक, पारंपरिक आणि वास्तुशास्त्रीय कारणं. काही जण यावर विश्वास ठेवतात तर काहींना ही केवळ श्रद्धा वाटते. मात्र अशा परंपरांचा आदर करणं आणि त्यामागचा तर्क समजून घेणं हा सुद्धा आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. तुम्हाला हा विषय कसा वाटला? तुम्ही सुद्धा हा नियम पाळता का? तुमच्या घरी यासंबंधित काही वेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.